ज्ञान मंदिर अमृत महोत्सवानिमित्त आपण जो हा उपक्रम करतोय त्यामुळं काही गोष्टी आपल्याला इथं निर्माण करायच्या आहेत. तर ज्ञान मंदिरचा पंच्याहत्तर वर्षे झाली, मामांनी जी माऊलीची मूर्ती बसवली त्याला पंच्याहत्तर वर्ष झाली, तो अमृत महोत्सव सप्ताह आपण इथं साजरा करतोय. त्यानिमित्ताने बाबांचा इथं मूर्ती असावी असा सगळ्यांचा आग्रह असल्यामुळं ती मूर्ती बसवण्यासाठी जे मंदिर उभं करणार आहे आपण, त्या मंदिराला विकास बापू खिलारी हा बाबांच्या गावचाच आहे, परंतु त्याला इथं त्या मंदिराला तो पावणे दोन लाख रुपये त्या मंदिराच्या खर्चासाठी तो देतो, दिलेत त्यांनी. आणि त्याची भावना अशी झाली की त्याचे वडील बापू गाबाजी खिलारी हे आमच्या गावातले एक नंबर पखवाद्या होते, गायक होते आणि ते ज्ञान मंदिरच पखवाज शिकले होते आणि बाबांच्या कीर्तनात तेच पखवाज वाजवायचे. म्हणजे आम्हाला जसं आठवतंय, आमच्याकडं गाणारा आणि पखवाज वाजवणारा पहिला माणूस हा बापू गबाजी खिलारीच आम्ही पाहिला. त्याच्यानंतर पुढच्या पिढीमध्ये अजून वाजवणारे झाले, पण आमच्या त्या काळच्या वर्षामध्ये त्याचे वडील पखवाज वाजवायचे. आणि विशेष म्हणजे हा मुलगा अपंग आहे, याला चालता येत नाही, परंतु तो आपला शासनाकडून मिळणारे दीड हजार रुपये, पुन्हा आपला गोळ्या बिस्किटं मुलांना बा तुम्हीच घ्या, ठेवा पैसे, असा व्यवसाय करून स्वतःचा उदरनिर्वाह करतोय. जोपर्यंत आईवडील होते तोपर्यंत त्याची काळजी नव्हती. नंतर आई असताना सुद्धा तो किराणाचं दुकान चालवायचा आणि स्वतःचं आईचं पोट भरायचा. आता सुद्धा तो स्वतःचं पोट स्वतः भरतोय, तरी पण वडिलांची कुठंतरी आठवण असावी आईवडिलांची, म्हणून ज्या ज्ञानमंदिरावर त्याचे वडील शिकले त्याच्यातून मला काही उतराय होता येईल म्हणून त्यांनी या ठिकाणी त्या मंदिराच्या बांधकामासाठी पावणे दोन लाख रुपयाचा निधी आज आपल्या अध्यक्षांकडे सुपूर्द केला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सगळे त्याचे आभारी आहोत.